नमस्कार, News Mall 18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
नमस्कार, आपलं News Mall 18 मध्ये सहर्ष स्वागत आहे. आता आपल्यासोबत फोन लाईन वरती आहेत शरद पवार गटाचे अहमदनगरचे शहर अध्यक्ष अभिषेक कळमकर. अभिषेक सर नमस्कार. शरद पवार गटाचं जे चिन्ह आहे आणि जे नाव आहे ते अजितदादांकडे गेलेलं आहे अशी बातमी सगळ्यात मोठी आलेली आहे. हा निवडणूक आयोगाचा निर्णय आहे. पहिली प्रतिक्रिया काय द्याल यावरती?
राष्ट्रवादी काँग्रेसबाबत जे केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेला निकाल जो काय आपण म्हणताय धक्कादायक तो असला तरी तो निकाल काय अनपेक्षित आहे असे म्हणता येणार नाही. कारण मागच्या काळामध्ये तुम्ही बघितलंय उद्धव साहेबांच्या शिवसेने जे ठाकरे गट आहे, जे काही त्यांच्यासोबत घडलं तेच आता आदरणीय शरद पवार साहेबांच्या पक्षाबाबत घडलं आहे.
अगदीच.
ज्यांनी पक्ष स्थापन केला त्यांचाच पक्ष नाही, हे म्हणजे खरंच अजब आहे. सरळ सरळ असं म्हणायला म्हणजे केंद्रीय यंत्रणांनी जी स्वायत्तता गमावलेली आहे हे पुन्हा एकदा जनतेच्या समोर आलेलं आहे.
नक्कीच.
काल पण तुम्ही जर कुठलं चंदीगडचा एक बातमी आली बघा, सगळीकडे व्हिडिओ व्हायरल झालाय, कशा पद्धतीने पीठासन अधिकारी म्हणजे तो अक्षरशः सीसीटीव्हीच्या फुटेजमध्ये त्याचं सगळं काही आलेलं आहे.
नक्कीच.
तर कशा पद्धतीने एक लोकशाहीची हळूहळू हत्या केली जातीये हे सगळी काही जी आत्ताच जे आपण सुप्रियाताई म्हटले अदृश्य शक्ती या सगळ्या मागं आहे आणि अदृश्य शक्ती आजच्या जागरूक जनतेला कोण आहे हे सांगायची गरज नाही.
अभिषेकजी, खूप प्रखरपणे तुम्ही एक गोष्ट सांगितली की लोकशाहीची हत्या होत आहे, जी आताची सराउंडिंग परिस्थिती घडत आहे राजकारणात असेल, पक्षफुटी असेल, अगदी चिन्ह जाणं इथपर्यंतच्या सगळ्या गोष्टी आहेत. आगामी काळामध्ये निवडणुका लागत आहेत, कसं याला सगळ्यांना सामोरे जाणार आहात, आव्हानं कशी असतील? कारण की आता चिन्हही नाहीये आणि जे नाव आहे, जे इतक्या वर्षापासून जे नाव जपलेलं आहे ते नावही नाहीये, ज्या नावासोबत प्रत्येकाचं एक भावनिक नातं आहे, एक वेगळं नातं आहे आणि ते घेऊन माणसं पुढे चालत आहेत. त्या अनुषंगाने काय सांगाल की आता निवडणुका येत आहेत, आव्हानं कशी असणार आहेत आणि काय पुढची रणनीती कशी असेल आता?
हे बघा, पक्ष आणि चिन्ह जरी गेलेलं असलं तरी आमच्याकडं आदरणीय शरद पवार साहेबांचा हा एक ब्रँड आहे आणि महाराष्ट्राने मागील ह्या योद्ध्याला, ह्या व्यक्तीला एक 55 वर्षापासून साथ देताना कधीही त्यांचा पक्ष, त्यांचं चिन्ह, म्हणजे पवार साहेबांनी 5 चिन्हांवर वेगळ्या वेगळ्या निवडणूक लढलेल्या आहेत. त्यांच्या राजकीय जीवनाचा जर आपण बघितलं 50 वर्षाचा इतिहास, आणि त्या त्या वेळेस त्यांना विक्रमी जो पण काही निकाल असेल त्यांच्या बाजूनी तो दिलेला आहे, त्यांना विजयी केलेला आहे. त्याच्यामुळं आज म्हणजे चिन्ह पाहिलं नाही असं हा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. आणि आज जे पक्ष मिळाला म्हणून खुश असतील त्यांनाही जाणीव आहे की आपल्या पाठीशी आता मोठे पवार साहेब नाहीत. ठीक आहे, बाकीच्या काही त्यांच्या वरच्या अदृश्य शक्ती, त्यांचं केंद्रीय मधलं नेतृत्व त्यांच्या ह्या अशा गोष्टींना पाठबळ देत असल, त्याच्यामुळं ठीक आहे, ही तात्पुरती ताकद असती, ती कधी निघून जाईल हे बऱ्याच जणांना कळणार नाही. कारण गेली अनेक वर्ष ते सगळे पवार साहेबांमुळेच मोठे झालेले आहेत, हे आपण सगळ्या उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळं पक्ष चिन्ह गेलं याची खूप काही चिंता करावी असं अजिबात नाही. पवार साहेब योद्धा आहेत, संघर्ष कसा करायचा हे त्यांना माहित आहे. आणि आम्ही सगळे पक्षाचे नवीन नाव असेल जे पण निवडणूक आयोगाकडून चिन्ह जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमच्या नगर शहरातला कार्यकर्ता, माझे जे चुलते आहेत दादाभाऊ कळमकर, तेही गेल्या 50 वर्षापासून या नगर शहरामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये राजकारण करतात. त्याच्यामुळं हे चिन्ह जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करून दाखवू. आणि शेवटी शरद चंद्रजी गोविंदराव पवार नावाचा विचार हाच लोकांना भावणारा आहे. त्यामुळं कुठलीही काळजी या ठिकाणी आम्ही करत नाही. उलट जोमानी आणि कशा पद्धतीने उसळणार हे तुम्हाला म्हणजे जनतेला लक्षात येईल.
नक्कीच, म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकारणात जरी काका पुतण्यांची ही जी सांगड होती ही कुठेतरी खूप मोठ्या लेवलला तुटलेली आहे, मात्र नगरच्या काका पुतण्यांची जी सांगड आहे ती कुठेतरी नवीन नावाला, नवीन चिन्हाला सोबत घेऊन एक पुन्हा एकदा मोठी बांधणी करण्याची जे तुम्ही संकेत दिले त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. आणि हे खूप सूचक संकेत आहेत की नगरचे काका पुतणे नव्या दमाने देखील उभे राहत आहेत. तुम्ही युवा नेतृत्व करताय, गेल्या अनेक वर्षांपासून राजकारणात सक्रिय आहेत, मोठी मोठी पदं तुमच्याकडे राहिलेली आहेत. जी राजकारणाची सध्याची परिस्थिती आहे, अगदी पक्षफोडी असेल, सत्तांतर असेल किंवा निवडणूक आयोगाचे जे काही निकाल येत आहेत, सुप्रीम कोर्टाचे निकाल येतात, या सगळ्या गोष्टी एक नेतृत्व, एक राजकारणी म्हणून कसं बघताय, काय सांगाल त्याबद्दल?
म्हणजे आजचा जो निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालामुळं महाराष्ट्रात काय किंवा आपल्या नगर शहरामध्ये काय त्याचा काय खूप काही फरक पडेल अशी काही परिस्थिती नाही वाटत. कारण आज देशात, राज्यात भाजपच्या किंवा ही जी महायुती आहे, जे म्हणतात ट्रिपल इंजन, यांच्याच विरुद्ध खूप मोठा रोष आहे आणि त्याच्यामुळं निवडणुका का लागल्या नाही हे जनतेला कळालंय. यांच्यावरती रोष आहे, म्हणजे महागाई असेल, शेतकरीचा प्रश्न असेल, बेरोजगारी, असे मूलभूत प्रश्न जनतेला जनतेच्या प्रत्येक घटकामध्ये त्यांना भेडसावत आहेत. म्हणजे त्याऐवजी आपण बघितलं भाजपकडून सत्तेचा दुरुपयोग, पक्ष फोडणे, सरकार कशा पद्धतीने पाडणे, सगळीकडे सर्वश्रुत आहे, खोके खोके, कोणी काय घेतलं काय नाही. आणि जे यांना विरोध करतात, म्हणजे आपण बघितलंय तर दिल्लीमध्ये काय आणि गल्लीमध्ये काय, जो आवाज उठवतो, जो यांना विरोध करतो त्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवणे हे नगर शहरामध्ये पण चालतं कशा प्रकारे आपल्याला माहिती. आणि ते कशासाठी केलं जातं तर म्हणजे वर्चस्व टिकवणं, सत्तेचा माज दाखवणं यासाठी आहे. म्हणून त्यांच्या मनातील जी लोकांमध्ये जी मनातील चीड आहे ती मतदानातून व्यक्त होईल. आणि आज आपल्या नगरमध्ये आज अनेक प्रश्नांमुळे लोकप्रतिनिधींविषयी तीव्र नाराजी आहे. कशा पद्धतीने काम केलं पाहिजे होतं आपलं नगर म्हणजे तुम्ही बघा, आज कोपरगावमध्ये फिरा, श्रीगोंदा शहरामध्ये फिरा, हे तर तालुके आहेत ना, तालुका लेवलवरचे ही शहरं ही कशा पद्धतीने त्यांच्या त्यांच्या भागातल्या लोकप्रतिनिधी विकसित केलेत. आज राहुरी बघा, सगळे म्हणजे आपल्याला शोकांकिता आहे, आपल्याला थोडीशी लाज वाटती. आज आम्ही राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आम्हाला पण असं वाटतं की हे शहर कुठल्या कुठे जायला पाहिजे होतं. इथं एक नरेटिव्ह सेट करून दिला जातो म्हणजे. आणि आजकाल जे पण काही घाबरवण्याचे प्रकार हे ते आता ह्या आम्ही तरी याला भीक घालत नाही. तुम्ही कुणी किती कुठली ताकद वापरत असलं आणि किती दाबत असलं तरी आम्ही त्याच्यामध्ये त्याला व्यवस्थित लोकशाहीच्या पद्धतीने उत्तर दिलं जाईल. दाबवण्याचा प्रकार आमच्यावर जरी केला गेला तेवढ्याच जोमाने आम्ही ते उसळून जनतेच्या प्रश्नांसाठी लढत राहू. आणि शहरात व्यापक जनसंपर्क मोहीम राबवून म्हणजे प्रत्येक जो काही वोटर सोडून द्या तुम्ही, पण प्रत्येक आज युवक असल, युवती असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिलांचे काय प्रश्न आहेत, शिक्षकांचे काय प्रश्न आहेत, वकिलांची जी एवढी मोठा एका दाम्पत्यावर कशा पद्धतीने हत्या झाली, हे किती या शहरामध्ये या जिल्ह्यामध्ये म्हणजे लोकांच्या इतके गंभीर प्रश्न आज निर्माण झालेले, त्याच्यावर काम करायचंय. आणि जनमत हे पवार साहेबांच्या बाजूने तयार करण्यावर त्याचा भर दिला जाईल.
नक्कीच अभिषेकजी, तुम्ही तुमचं खूप प्रखर मत मांडलंच जी आताची घडामोड होत आहे. खूप खूप धन्यवाद आमच्याशी प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
Yes, thank you.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत शांत निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या.
Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.